महाराष्ट्राचं राजकारण सध्या जोरात तापलेलं दिसतंय. तिकडे नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशन सुरू होताना मात्र इंडिगोने चांगलाच घोळ घातला. विमान प्रवासाचा जनतेसकट आमदारांना पण लई त्रास झाला. फ्लाईट रद्द झाल्या, तिकीट आणि तिकीट दर वाढलं. कसरत करत कसं तरी नेते मंडळी नागपूरला शेवटी पोचलीच. अधिवेशन सुरळीत सुरू झालं. सगळं शांतपणे सुरू असताना बंटी पाटील बोलायला उभा राहिले आणि हळूच प्रसाद लाड यांचा चार्टर विमानावरून चिमटाच काढला.
अनेकांना त्रास झालेला आहे. किमान रविवारी जाताना एअर इंडियाला सांगून काही विमानाची व्यवस्था करता आली, तिकीटं सगळेच विकत घेतात, तर तशा पद्धतीचं आपलं एखादं पत्र जाऊन एखादी व्यवस्था स्वतंत्रपणे करता आली तर तिकीटं सगळेच विकत घेणार आहेत, त्यामुळे जाऊ शकतील, कारण की सगळेच चार्टर्डमधनं येऊ शकत नाहीत. काय प्रसाद कुठे आहे? तेच म्हणणं प्रसादकडेच बघितलं मी.
इथंच बंटी पाटलांनी पुढं हे अधिवेशन तापणार याची झलकच दिली. त्यानंतर maheshdadalandge म्हणाले, अरे ती कुत्री प्राणीमित्रांच्या घरी नेऊन सोडा, कुत्री माणसांना चावत सुटली आहे.
अध्यक्ष महाराज, ही कुत्री वाढण्याचं कारण काय याच्यावर विचार करा. आणि कुत्री जास्त कुठं असतात? अध्यक्ष महोदय, काही प्राणीमित्र असे आहेत जे कायद्याच्या जो त्रास नागरिकांना होतो त्याचा विचार करत नाहीत. हे प्राणी मित्रांना कुत्र्यांवर जास्त प्रेम आहे, पण ती कुत्री ज्या माणसाला जातात त्यांच्यावर प्रेम नाही. आणि जे प्राणी मित्र आहेत त्यांच्या घरी एक पण कुत्रा नाही. अध्यक्ष महोदय, मी आज सभागृहाच्या माध्यमातून मंत्र्यांना सांगतो, ही सगळी कुत्री त्या प्राणी मित्रांच्या घरी नेऊन सोडा, त्यांना कळू द्या कुत्र्यांचा चावा काय असतो ते. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं जरा सभागृहाने.
जयंत पाटलांनी तर डायरेक्ट बिबट्याच्या नसबंदीचा विषयच काढला.
सन्माननीय मंत्री महोदयांनी बिबट्याची नसबंदी करू अशी एक घोषणा केलेली होती अध्यक्ष महोदय, पण आजच्या या उत्तरात उपाययोजनांमध्ये त्याचा उल्लेख नाही आहे. म्हणजे त्याची अजून सुरुवात झाली नाही का काय? कारण आपण उत्तरात काय आम्ही उपाययोजना करतोय ते दिलेलं आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे आयडेंटिफाय कसं करणार आणि बिबट्यांच्या संख्येवर कसा परिणाम होईल? आणि अध्यक्ष महोदय, पिंजऱ्यामध्ये एकदा बिबट्या सापडला की आमच्याकडे चांदोली अभयारण्यात आम्ही हरणं वगैरे यांची ग्रोथ करण्याचे प्रयत्न केलेले आहेत वेगळे, त्याला विशेष आपण फंडिंग केलं तर त्याची संख्या प्रत्येक फॉरेस्टमध्ये वाढेल.
चंद्रदीप नरकेंनी बिबट्याच्या त्रासाला सामोरे जाण्यासाठी बंदुकीचं आता लायसनच द्या अशी सभागृहात मागणी केली.
अध्यक्ष महोदय,
बोला, थोडक्यात विचारा.
बिबट्याचा वावर आता सगळ्या सार्वजनिक ठिकाणी झालेला आहे. कोल्हापूर शहरामध्ये बिबट्या आला, वनमंत्र्यांना माहित आहे. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये वरंगे पाडले येथे आला, पोर्ले येथे बिबट्या आला. अध्यक्ष महोदय, आता अशी परिस्थिती आहे, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बिबट्या यायला लागलेले आहेत.
देतो.
या ठिकाणी मगाशी कुत्र्यांचा विषय झाला, त्याचबरोबर गवेरेडे या लागलेत आणि आज माणसाचं संरक्षण कसं करायचं हा मोठा प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे. अध्यक्ष महोदय, प्राण्याला एक जाणीव असते.
मांडलं ना आता.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, प्राण्याला एक जाणीव असते की त्याला कुठला धोका असेल तर तो त्या ठिकाणी येत नाही.
चला, प्रश्न विचारा.
अनेक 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 काळापासून आज माणसाचं संरक्षण करणं महत्वाचं आहे. आपल्याला कल्पना आहे, पूर्वी आम्हाला शेती संरक्षणासाठी बंदुकी आमच्या होत्या, शेतकऱ्याच्याकडे प्रत्येकाकडे बंदुकी होत्या. आता शेती संरक्षणासाठी ज्या बंदुकी होत्या त्याचे लायसन पुनर्जीवित केलेलं नाही आहे. प्रत्येक शेतामध्ये जर शेतकऱ्याकडे बंदूक असेल, एखादा बारचा आवाज हवेत जरी केला तर तिथं प्राण्याला कळते किंवा गवेरेड्याला कळते तिथं बंदूक आहे, तो परत येत नाही.
प्रश्न घ्या, प्रश्न.
शेती संरक्षणासाठी या बिबट्याच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांना बंदुकीचे लायसनचे पुनर्जीवन त्याचे लायसन पुनर् करणार का?
पाटलांनी कोल्हापूरच्या पाणी प्रश्नावरती चर्चा न करता डायरेक्ट पुण्याच्या बिल्डरांना पाणी प्रश्नावरूनच झोडपलं.
ची लोकसंख्या गृहीत धरून 31ची लोकसंख्या गृहीत धरून 14 TMCचं आरक्षण केलं, परंतु वापर मात्र आपला 22 TMC साधारणपणे चालू आहे, म्हणजे 7 TMC extra आहे. मुळात हा ज्यावेळी आकडेवारी झाली तीच मुळात चुकीची झाली असं माझं म्हणणं आहे, कारण की 2025ची गृहीत आकडेवारी धरताना चूक झाली आहे आणि म्हणून हा वापर त्या ठिकाणी जास्त झालेला आहे. 2023 साली सभापती महोदय पुण्यामधली एक PIL झाली, त्या PILमध्ये या पाण्याच्या नियोजनासंदर्भात कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना दिल्या, त्याचा कुठेही दखल या ठिकाणी घेतलेली गेली नाही. सन्मान्य नगर विकास मंत्री इथं आहेत.
कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आपला दवाखान्याबद्दल थोडी माहिती दिली.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य दरेकर साहेबांनी जे काही मुद्दे मांडलेत त्याच्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही एक राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीची मोहल्ला क्लिनिकच्या धर्तीवरती योजना. या योजनेची सुरुवात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री साहेब असताना केली आणि त्याच्यामध्ये 700 एकूण केंद्र सुरू करण्यासाठी आपण सुरुवात.
या अधिवेशनात राजेश क्षीरसागर, हसन मुश्रीफ यांची बॅटिंग मात्र कुठं पाहायला मिळाली नाही. बघूयात पुढच्या टप्प्यामध्ये ते काय बोलतायत. कार्यकर्ते मात्र आपला नेता सभागृहात कसा बोलला याचा व्हिडिओ तयार करायचा आणि लगेच सोशल मीडियावर व्हायरल करायचा अशा पवित्र्यात.
माझा साहेब कसा बोलला याचे दाखले रील्समधून जगाला ते देत आहेत. एकंदरीत सुरू असलेलं हे हिवाळी अधिवेशन गाजत असून रविवारपर्यंत अजून काय काय बघायला मिळणार, कोण काय काय बोलणार, कोणत्या प्रश्नांना वाचा फुटणार, कोणते प्रश्न निकाली लागणार, मार्गी निघणार, पाहूयात नेक्स्ट मराठीवर.